मित्रांनो, दुपारच्या वाजल्यात 2:30 आणि आदू आणि छोट्या खेळतात क्रिकेट. आणि आमचा आणू टाकतो गायांना खाया, शेण भरले हो का इथं मस्तपैकी. आणून बांधल्यात लिंबाच्या कडेला गाया सावलीला. आणि आदूचं चांगलं भरपूर बोट गुंतलेलं आहे काय. आ तू नीट खेळा ना, तू बेट नीट ठाण किती काय बॉल टाकतोय तिकडून. आदूनी मारला छक्का छोट्याला. पुढे सरून खेळ, गाडी लागती तुला. आज आउट झाला आहे आदू, गाडीला लागलेला आहे. आणि आता छोटो आलाय वर बॅटिंगला. चलो टाका. ओक डायरेक्ट वावरात बॉल लावलेला आहे छोटूनी. आणि छोटू छोटू काय म्हणतो बॉल ह्याच्यावर? अजून एक लावणार का नाही सिक्स? आजू म्हणतो घे मग आता. अजून लागलाय रा. तुम बॉलच फेका फेकी खेळा की रे क्रिकेट खेळण्यापासून तुम्ही. आज ए निठान रे, ए निठान रे, वल वल हाण नको. मित्रांनो, तुम्हाला दिसतंय का तेव्हा तिकडं हानू पलीकडे तोडतोय काटवा टाकतोय काय आणि लावतोय काय मानलं पद्धतशीर. आणि तिकडं तो आमचा कुटीच्या नियोजनला लागल्यात. आणि अशा प्रकारे चाललंय नियोजन. आणून भरली शेणाची पाटी, पण अजून काही टाकलेले नाही. आणून कुठं केलाय उकरांडा बघावं लागेल मला जाऊन. आणून उखंडा लय पटांग मागते तिथं केला. मित्रांनो, ही बॅलरला भरून पाणी वापरते आणू. आणि इथं शेण ठेवलंय. होक दिसला होक काय धावलं आणू आमचा तोडतोय बघा.
माझा परपंच.
काय परपंच काय दुसरी काय वाळवंटात राहतात का काय?
वाळवंटाच्या वर झालंय माझं.
पोराचं कसे पोरं कशी खेळते ती धावलं हो का. आमच्या आणून इथं बला अडकवलाय मस्तपैकी. आणि अनुभव लय मटेरियल आणतोय लागा तू एकदाच.
सकाळ पत्रावर तर उडता येते.
हो काय बोल, टायली थप्याला लावली का कुत्र्यामुळं? आणून टायली चकाचक धुवून खाल्ला का काल परवा दिवशी मस्तपैकी. ते धुवून खाल्ली आणून टायली दिसते का तुला? चलो मित्रांनो, छोटे आणि आद्या गोट्या खेळतात.
गळत गेलं.
ए काचा काचा चल.
नाही, डबल टाकते कसलं नसते आमचं.
हा
मला खेळायचं नाही.
अय काचा हा अहो इथं गल केली.
मीच टाक.
अय टाकाय छोट्या. मित्रांनो छोट्या पडला तिकडे. हा आद्या टाक.
खेळ खेळ आद्या. हाण मला लागत नाही, हाण मला लागत नाही. खेळ मी
हा आणखी लांब गेल्यावर कसं डाव पूर्ण व्हायचा रे तुमचा?
खेळ.
होय सर.
लका, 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 लका. आता चांगलाच गडी नाही.
मित्रांनो
इकडे बघा मी हाणतोय.
छोट्या हाणतोय गोट्या. I I I आद्या झालाय डुस.
चला डबल खाता.
आणि आता डबल खताची बाहेर आलेली आहे मित्रांनो.
टाका टाका.
अरे अरे
हो शाही. पहिला आदत नाही मी असं मी खेळ मी या
अरे चला टाका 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 चांगल्या हो.
खेळ.
ओके ओयो आता ठोकायले.
हे चला वरनं उडून गेले.
अरे अरे अरे
मला नाही लागत आहे. गलीत गेलं का नाही, दोन धोक्यात मारायला लागतं बाई.
डावाचा सत्यानाश झालाय.
मला नाही दोन. खेळ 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 की गलीत जा.
तुला काहीच येत नाही.
मी अडवली नाही हानीत ती.
मला लागलं खेळ खेळ गुढीच आहे.
कसं धरलाय डाव
कुठे
जबरदस्त मध्ये.
ये बुटक्या
अय आनो आनो अय अंदर ये की बाहेर जरा.
खेळ ये बाहेर.
काय आत काय करतोय का गार लागतय?
माझ्याला करायचं डोस किती बी समोर येऊ आपल्या पुढे हे गेलं तिकडे उडून.
पुस. अरे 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 आद्याला मित्रांनो गुटी धरा नाही मेन गोष्ट म्हणजे.
खेळ जगाला लागलं याला काय लहान तुरी खेळ आद्या लहान तुरी खेळ.
हे आद्याला का नेम लागा नाही. छोट्या तू डुस करतोय लागा त्याला आणि काय सारखंच.
ये छोटे दुस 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 नाही बा. ये दुस ये की दुस ये आवाज गेलं.
हा हा चल आद्या डुस कर. झालं डुस छोट्या आता चला कचा.
चल का
काय नाही.
काय बाया
लावली मग झाड.
चल ये. चल माझी पहिली बाई. आणि लागत
झाडाला काय कमी. ए हप छोट्या हुकलेला आहे आणि आदू पिंगळत आहे. गोट्या गोट्या पिंगळत गोट्या.
खेळ खेळ मी आदे खेळ आले.
कोण गेलं कोण गेलं कोण गेलं काय? ओलो ओलो आता तुला नेम लागत नाही लागा, राडा होतोय.
ये खेळायला असलं असतं आदे.
आद्याला नेम लागत नाही रे.
ये जाते काय बेला काय बेला
मित्रांनो डाव इकडे चाललाय चिखलात.
खेळ खेळाय तू डुस करतो आता मी.
हो का करा डुस
अरे अगं वाईट झालं.
डुस करा डुस.
ये चला.
टक, टक, कुठे कुठे टक.
पुढे गुटी दिसना वय तुला?
हाय हाय, खेळ खेळ पाच.
छोट्याला तर गुटी बी दिसना नाही.
खेळ खेळ.
गाड्या घातला.
अरे.
गेला आता कामात.
ओला ओला ओला, अजून हळद गुटी सुली आउट झाला आलं छोट्या तू. आज वारं सुटलंय का बारा बाराच विशाल?
हा.
आज तर वारं सुटलंय बारा बारा.
कशाला पाऊस?
ये चल. खेळ.
आता पाऊस आले, आमचं कांदा काकरीने जोडावं लागते.
टाकायचं ते वासाय.
आणलीत की लाकडं.
ए, काका, ये ना.
बांधायची नाही काय?
अरे वलय रे, त्या मग थांबलंय ते हलते की जरा थोडं वापरून द्यावं लागेल.
वर बांधायचं.
अरे आता वैरण लावावं लागेल कडे, मागल्या कडे पुढच्या कडे तसलं बांधावं लागेल की तसलं आडव्या कामट्या. आडव्या कामट्या बांधली की ओके झालं नियोजन. नाहीत नाचलं पाहिजे अजून.
नाही ना का
सकाळी बघितलं उकरून अनुभव नाहीत नाचला अजून. पाणी गेलं नाही त्यामुळे नाचलं नाही. आपलं काय करायचंय, पाला पाला निवडायचं आणि टाकायचं पाट्याने. पतीन घ्या अनुभव एक टाकून दोन टायले, दोघ जण असल्यावर, दोन बाया आणि आम्ही दोघं असल्या होईन किळात.
बाया कशाला लागतात?
नाही रे, त्यात होय अनुभव गाण गुण पाच सोडी बायाला काढा लागेल की रे.
मला
पाच झाली बाया सरातली आणि त्यातली. हो.
इथं गेलो या. हाय हाय, चला आपण जाऊ.
ये बाया कट्यावी.
गळीपासून लांब जायचं आपलं.
होय, काळी माती आणून टाकला. चिमिली लावली काय?
राणी भरून दुसरं.
हा अय आणू.
अरे तसं नाही, आपण साधं खेळू.
चमेली लावली मित्रांनो, चमेली, चमेलीची झाड, चमेली बारकी फुलं येते चमेलीला.
साधं खेळते.
छोट्या वर असतोय खेळ. काय का तुझा दादा आहे, घरात खेळतो का?
ये रे आधी.
कट्याव कट्याव खेळा कट्याव.
आ, थांब.
चपला काढा.
खेळ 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 खेळ.
चपला काढून खेळा कट्याव.
बस की ईशाल.
खाली गेले की जायचं पळत.
ईशाल बसा.
खेळ.
गवत चांगली फुटायला लागा बारक्या पावसाने.
इकडे चला या आधी.
तिथं तर खायाजोगं झाले अनुभवाच्या बांधकाम पशी.
दूर.
बांध मध्ये डरंगळण चांगलं खसा खस. कुत्र तर काय बी धरतच आहे, मग काय कुत्र्याचं बहाणं गेले.
गावात गेल्यावर तर बरं
नाही झालं तर अण्णा बरं आज जरा. आज अण्णा वर गेलत पाणी बघाय सकाळी. अण्णा म्हणलं जरा वर चक्कर टाकून येऊ जरा, माझा पोटातलं जरा नाही म्हणलं. अण्णाला म्हणलं तुम्ही काय करा आता, डाएट करा म्हणलं 2-4 दिवस.
अण्णा म्हणलं मी जेवलोच नाही अनुभव पाकळलं झालं म्हणलं.
सांगितलं नाही जेवायला.
त्यामुळे
विशाल बाबू गेलो.
अण्णांनी म्हणलं
अंकल काय?
कोणती सांगितलं ना जेवायचं जुलाब होत आहे.
खेळ.
नाही जेवल्या पाकळून केलं तुला थांबत्यान पण पोटात नसल्या भाकर.
नाही थांबत जुलाब, पाणी पाणी जुलाब होते. काय म्हणायचं?
हा पोट बघायला असल्या पाणीच पडतंय ना,
हा हा.
विशाल बाबू.
जुलाब होतेत ना तसं बी.
जेव.
ए, गेला.
चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो. भेटू सकाळी. चला बाय बाय.
Bye bye.
आदू कसं करतोय बघा तो का चांगले ए चांगले हो.
तिकडं तिकडं फोटो तर कुठं बघतोय.
चला रामकृष्ण हरी, बाय.